जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक. श्रीराम समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. खरे शोधिता शोधिता शोधता हे, मना बोधिता बोधिता बोधता हे. परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मना सार साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. नव्हे पिंडज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, न समाधान काही नव्हे तानमाने. नव्हे योगयागे नव्हे भोगत्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे. द्वितीयेसी संकेत जो दाविजे तो, तया सांडुनी चंद्रमा भाविजे तो. दिसेना जनी तेची शोधूनी पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. मने जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. बहुशास्त्र धुंडाळिता वाढ आहे, जया निश्चयो एक तोही नसाहे. मती भांडती शास्त्रबोधे विरोते, गती कुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे. स्वयंशेष मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडूनी राहे. जेणे मक्षिका भक्षिली जाणिवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी. नको रे मना शिकवू पुढिलांसी, अहंभाव जो राहिला तुजपासी. अहंता गुणे सर्वही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्वही सुख आहे, अहंता तुझी तूची शोधूनी पाहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परी अंतरी सर्वही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडूनी जाते. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडित गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी.
देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरी चिंतने मुक्ती कांता वरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडी ने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. करी वृत्ती जो संत तो संत जाना, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना. उपाधी देहे बुद्धी ते वाढविते, परी सज्जना केवी बाधू शकेते. नसे अंत अनंत संता पुसावा, अहंकार विस्तार हा निरसावा. गुणे विन निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवो नाठवावा. देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके तये वस्तूंची भेट घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. असे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते या कळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्म रे जाण माया सुविद्या. मुळी कल्पना दोरूपे तेची झाली, विवेके तरी सत्स्वरूपी मिळाली. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचुनी पाहे. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना. क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. विधी निर्मिता लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी. हरू जाळितो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. जगी द्वादशादित्य ते रुद्र अकरा, असंख्यात संख्या करी कोण शक्रा. जगी देव धुंडाळिता आढळेना, जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. तुटेना फुटेना कदा देवराना, चळेना ढळेना कदा दैन्यवाना. कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जनी मीपणासी. जया मानला देव तो पूजिताहे, परी देव शोधूनि कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यानकोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, सद्गुरुविन तो सर्वथा हीन दिसे.
गुरु पाहता पाहता लक्ष कोटी बहु साल मंत्रावळी शक्ती मोठी. मनी कामना चेटके घात माता जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. नव्हे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू नव्हे निंदकू मत्सरू भक्तिमंदू. नव्हे उन्मत्तू व्यसनी संग बाधू जगी ज्ञानिया तोची साधू अगाधू. नव्हे वा उगी चावुटी कामपोटी क्रियेविण वाचाळता तेची मोठी. मुखे बोलिल्या सारिखे चालता हे मना सद्गुरु तोची शोधूनि पाहे. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी. प्रभु दक्ष उत्पन्न चातुर्य जाणे तयाचे नियोगी समाधान बाणे. नव्हे तेची झाले नसे तेची आले कळो लागले सज्जनाचे निबोले. अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे मना संत अनंत शोधित जावे. लपावे अति आदरे रामरूपी भयातीत निश्चित सत्स्वरूपी. कदा तो जनी पाहताही दिसेना सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. सदा सर्वदा राम सन्निध आहे मना सज्जना सत्य शोधूनि पाहे. अखंडित भेटी रघुराज योगू मना सांडिरे मीपणाचा वियोगू. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे परी सर्वही सत्स्वरूपी नसाहे. मना भासले सर्व काही पहावे परी संग सोडून सुखी रहावे. देहे भान हे ज्ञानशास्त्रे खुडावे विदेहीपणे भक्तिमार्गेची जावे. विरक्ती बळे निंद्य सर्वे त्यजावे परी संग सोडून सुखी रहावे. मही निर्मिली देव तो ओळखावा जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा. तया निर्गुणा लागी गुणी पहावे परी संग सोडून सुखी रहावे. नव्हे कार्यकर्ता नव्हे सृष्टी भरता परेहुनी परता न लिंपे विवर्ता. तया निर्विकल्पासी कल्पित जावे परी संग सोडून सुखे रहावे. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना तया ज्ञान कल्पांतकाळी कळेना. परब्रह्म ते मीपणे आकळेना मनी शून्य अज्ञान हे मावळेना. मना ना कळेना ढळे रूप ज्याचे दुजे विन ते ध्यान सर्वोत्तमाचे. तया खूण ते हीन दृष्टांत पाहे तेथे संग निसंग दोन्ही नसाहे. नव्हे जाणता नेनता देवराणा नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा. नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा श्रुती नेनती नेनती अंत त्याचा. वसे हृदयी देव तो कोण कैसा पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा. देहे टाकिता देव कोठे राहतो परी मागुता ठाव कोठे पाहतो.
वसे हृदयी देव तो जाण ऐसा. नभाचे परी व्यापकू जाण तैसा. सदा संचला येत ना जात काही. तया विण कोठे रिता ठाव नाही. नभी वावरे जो अणुरेणू काही. रिता ठाव या राघवे विण नाही. तया पाहता पाहता तेची झाले. तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. नभासारिखे रूप या राघवाचे. मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे. तया पाहता देहबुद्धी उरेना. सदा सर्वदा आर्त पोटी पुरेना. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे. रघुनायका उपमा ते न साहे. दुजे विण जो तोची तो हा स्वभावे. तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे. तेथे तर्क संकल्प तोही न साहे. अति गूढ ते दृढ तत्काळ सोपे. दुजे विण जे खूण स्वामी प्रतापे. कळे आकळे रूप ते ज्ञान होता. तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे. तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे. कदा ओळखी माझी दुजे दिसेना. मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपुली भेटी झाली. विदेहीपणे सर्व काया निवाली. मना गुजरे तुझ हे प्राप्त झाले. परी अंतरी पाहिजे यत्न केले. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी. धरी सज्जन संगती धन्य होसी. मना सर्वही संग सोडोनी द्यावा. अति आदरे सज्जनाचा धरावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे. जनी साधने विण सन्मार्ग लागी. मना संग हा सर्व संगास तोडी. मना संग हा मोक्ष तत्काळ जोडी. मना संग हा साधका शीघ्र सोडी. मना संग हा द्वैत निशेष मोडी. मनाची शते ऐकता दोष जाती. मती मंदते साधना योग्य होती. चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी. म्हणे दास विश्वासता मुक्तिभोगी. जय जय रघुवीर समर्थ.